प्रभाग क्रमांक सहा मधील माजी नगरसेविका मनीषा बारस्कर काळे यांनी परिसरातील अस्वच्छतेमुळे आपला संताप व्यक्त केला आहे. त्यांच्या आरोपानुसार परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे, कारण सफाई कामगारच नाहीत. त्यामुळे कचऱ्याचे ढिगारे दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक खांबांवरील दिवे बंद असूनही त्याकडे कुणीही लक्ष देत नाहीये. पंधरा ते वीस दिवसांपासून घंटागाडी न आल्याने परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. त्यांनी केअरटेकरला फोन केल्यावर केवळ एक दिवस गाडी येते आणि नंतर आठ दिवस ती पुन्हा येत नाही. असा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात हा ओला झालेला कचरा सडून सर्वत्र दुर्गंधी पसरत आहे. यामुळे डेंग्यू आणि मलेरियाचा धोका वाढला असून लहान मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे. माजी नगरसेविका मनीषा बारस्कर काळे यांनी थेट इशारा दिला आहे की जर लवकर कारवाई झाली नाही तर हा सर्व कचरा थेट पालिकेच्या आवारात टाकू. त्यांनी पालिका याची जबाबदारी घेणार का, असा सवालही विचारला आहे.
मी मनीषा बारस्कर काळे, प्रभाग क्रमांक सहा मधून शाहूनगर मधून तक्रार मांडते आयुक्तांकडे. आमच्या भागामध्ये मागचे पंधरा दिवस गाडी नव्हती. गाडी पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस आम्ही खूप केअरटेकरला फोन केले त्यावेळेस कुठे गाडी आली. त्यानंतर पुन्हा आठवडाभर गॅप घेतात मग. आणि आता पाऊस चालू आहे, पावसात सगळा कचरा सडतो, वास येतो, डास होतात. जर आता या डासांवर डेंग्यू मलेरिया झाला तर त्याला जबाबदार कोण? पालिका याची दखल घेणार का? पालिका ही जबाबदारी घेणार का? जर कोणी आजारी पडले नागरिक तर? सगळ्या लेडीज सगळ्या तक्रार करतात आणि आठ दिवस झाले. आम्ही ज्यावेळेस तक्रार करतो त्यावेळेस गाडी येते, त्यानंतर परत आठ दिवस जोपर्यंत आम्ही केअरटेकरला एस I ला फोन करत नाही, बोलत नाही, तोपर्यंत गाडी येत नाही. आणि सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. आणि गेल्या जवळपास कित्येक वर्षांपासून इथे झाडू कामगार नाहीत. लाईट पोलवरच्या कितीतरी लाईट बंद आहेत. मग याची जबाबदारी कोण घेणार? इथे कधी नगरसेवक कोणी फिरकत नाही. आयुक्तांनी याची दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे. सगळ्या लेडीज त्रस्त आहेत. नाही तर सगळा कचरा मंगळवारपर्यंत आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये कचरा आणणार आहे सगळा. मग त्याची सगळी सर्वस्वी जबाबदारी पालिकेवर राहणार.